Contracted forms, संक्षिप्त रूपे. Contracted फॉर्म किंवा संक्षिप्त रूप लिहिताना दिलेल्या दोन शब्दांना एकत्र करून छोट्या रूपात लिहिताना त्या शब्दातले एखादे किंवा दोन अक्षरे गाळून तो शब्द एकत्र करतात. गाळलेल्या अक्षराऐवजी ठराविक चिन्ह वापरून तो शब्द पुन्हा लिहितात. चला पाहूया. I am चे संक्षिप्त रूप करताना आय नंतर ए हे अक्षर गाळून त्याऐवजी ॲपॉस्ट्रॉफी हे चिन्ह देतात आणि पुढे एम हे अक्षर लिहितात. I am am. He is या शब्दाचे संक्षिप्त रूप करताना ही नंतर आय हे अक्षर गाळून त्याऐवजी ॲपॉस्ट्रॉफी हे चिन्ह द्यावे व पुढे एस लिहावा. He is his. She is या शब्दाचे संक्षिप्त रूप करताना इज मधले आय हे अक्षर गाळून त्याऐवजी ॲपॉस्ट्रॉफी हे चिन्ह द्यावे व पुढे एस अक्षर लिहावे. She is she's. It is या शब्दाचे संक्षिप्त रूप करताना इट नंतर आय हे अक्षर गाळून त्याऐवजी ॲपॉस्ट्रॉफी चिन्ह द्यावे व पुढे एस लिहावा. It is its. We are या शब्दाचे संक्षिप्त रूप करताना वी नंतर ए हे अक्षर गाळून त्याऐवजी ॲपॉस्ट्रॉफी हे चिन्ह द्यावे व पुढे आर ई ही अक्षरे लिहून घ्यावीत. We are, we are. I have या शब्दांचे संक्षिप्त रूप करताना एच ए ही दोन अक्षरे गाळून त्याऐवजी ॲपॉस्ट्रॉफी हे चिन्ह द्यावे व पुढे व्ही ई ही अक्षरे लिहून काढावीत. I have, I've. याचप्रमाणे we have चे संक्षिप्त रूप वेव आणि they have चे संक्षिप्त रूप देव असे होते. Is not या शब्दाचे संक्षिप्त रूप करताना सर्व शब्द एकत्र करून नॉटमधील ओ हे अक्षर गाळून त्याऐवजी ॲपॉस्ट्रॉफी हे चिन्ह द्यावे व पुढे टी लिहावा. Is not, isn't. याचप्रमाणे was not, wasn't. Are not, aren't. Were not, weren't. Have not या शब्दाचे संक्षिप्त रूप हॅवंट आणि हॅड not या शब्दाचे संक्षिप्त रूप होते हॅडंट. Do not चे संक्षिप्त रूप आहे don't. Did not चे संक्षिप्त रूप आहे डिडंट. Will not या शब्दाचे संक्षिप्त रूप मात्र थोडेसे वेगळे, म्हणजे वोंट असे होते.
आणि शाल not या शब्दाचे संक्षिप्त रूप करताना शांट असे होते. Can not चे संक्षिप्त रूप कांट असे होते. I will या शब्दाचे संक्षिप्त रूप करताना डब्ल्यू आय ही दोन अक्षरे काढून त्याऐवजी ॲपॉस्ट्रॉफी चिन्ह द्यावे व पुढे एल एल असे लिहून घ्यावे. I will, I'll. याचप्रमाणे he will, he'll. We will, we'll. Let us या दोन शब्दांचे संक्षिप्त रूप करताना लेट नंतर यू हे अक्षर गाळून त्याऐवजी ॲपॉस्ट्रॉफी हे चिन्ह द्यावे व पुढे एस हे अक्षर लिहून घ्यावे. Let us, let's. Thank you.